संविधान बदलण्याचा कट 400 पारच्या नाऱ्यातून दिसतोय अशी टीका jayant patil यांनी भाजपवर केली. तर jayant patil नैराश्यात गेल्यानं अशी विधानं करत आहेत असा पलटवार Devendra Fadnavis यांनी केला आहे.
देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांची निवड झाली त्यावेळी त्यांनी संसदेच्या इमारतीला पहिल्या पायरीला वाकून वंदन केलं आणि त्यानंतर इमारतच बदलली. तसं आज संविधानाच्या दिवशी, आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी आज घोषणापत्र ते जारी करत असतील त्यांच्या पक्षाचं, तरी त्याचा अर्थ हाच आहे की देशभर आज लोकांना कळून आलेलं आहे की संविधान बदलण्याचा कट 400 पारमध्ये दिसतोय.
jayant patil अतिशय फ्रस्ट्रेटेड आहेत, अतिशय निराश आहेत, त्याच्यामुळे ते अशा प्रकारच्या गोष्टी बोलतात. तुम्ही मनावर घेऊ नका. खऱ्या अर्थानं माझा जयंत पाटलांना सवाल आहे, आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे असे पहिले प्रधानमंत्री आहेत की ज्यावेळी सगळ्या पक्षांनी मिळून त्यांना प्रधानमंत्री पदाचा उमेदवार म्हणून निवडलं त्यावेळी त्या ठिकाणी त्यांनी संविधान ठेवलं होतं आणि पहिल्यांदा त्या सेंट्रल हॉलमध्ये संविधानाला नमस्कार करून, संविधानाची पूजा करूनच मग त्यांनी सगळ्या पक्षांचं नेता होणं स्वीकारलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.